उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे यांनी 10 जुलै रोजी मतदान केंद्राची पाहणी करण्यासाठी देऊळगाव राजा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद शाळेला भेट दिली असता या मतदान केंद्राची पाहणी केल्यानंतर त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यावेळी शाळेत मराठीचा तास चालू होता. या प्रसंगी त्यांच्यातील प्राध्यापकाला शिकवण्याचा मोह आवरता आला नाही, म्हणून त्यांनी त्याच पुस्तकातील रानवेडी ही कविता विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिकासह शिकवली. रानवेडी कवितेचा अर्थ समजून सांगताना रान काय असते त्यासाठी विद्यार्थी यांना फळ्यावर डोंगर काढायला सांगितले. पावसासाठी ढग आणि ढगातून पडणारे पाणी आणि त्या रानावर रानफुलं कसे उगवतात त्याचे चित्र, तसेच त्या डोंगरावर रानवेडी मुलगी कशी उभी राहते याचे चित्र मुलांना काढायला सांगून या कवितेमध्ये ते रममाण झाले. अशा प्रकारे उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी दौऱ्यावर असताना शाळेला भेटी दिल्यास विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची गोडी निर्माण होण्यास नक्कीच मदत होणार असल्याच्या प्रतिक्रिया यावेळी उमटताना दिसल्या. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.
हे डोंगरावर पाणी पडलं. ठीक आहे, हे चित्र झालं तुमचं. हे बघ, मुलगी कोणाला काढता येते? छोटं चित्र छोट्या मुलीचं काढता येते? काढ मग झाड. इथं डोंगरावर उभी आहे मुलगी. काय साईडला का इथे इथं. हे बाई, ही मुलगी इथं उभी आहे ना, तुम्हीच गेले ना डोंगरावर, रानवेडी आहे ती. ही आहे रानवेडी, ही आहे ना. मग काय पुढे आता कविता, पोरं माळावर खेळली आणि वाऱ्या संग बोलली. बोलता येते का वाऱ्या संग? कसं बोलता येते? वारा कसा आवाज करतो?
आवाज सांगा वाऱ्याचा.
वाऱ्याचा आवाज कसा आहे?
जोरात हा.
तडतड.
हा.
आणखी?
कशी करते?
सुसाट्याचा वारा सुटतो ना, कसा करतो वारा? हा, वारा कसा करतो? येतो ना असा जोरात. हा, आहे ना, असा जोरात येतो. करा करा सर्वजण.
हा, त्याच्यात शिटी नाही वाजत. वड पारंब्याचा झुला. वडाचं झाड कोणी पाहिलं?
मी पाहिले.
पारंब्या पाहिलं का? वडाच्या पारंब्या म्हणजे काय? कसं असते? खाली येते ना ते. हा, वडाच्या पारंब्या. तिला गेला बाळाला तिचा झुला. वडाच्या पारंब्याला झुला करतात ना. कोण कोण झुला केला असं धरून झुले?
आम्ही झुलेले, मी एकदा झुलेले. मी पण झुलेले.
झोका घेताना पडलं कोण? कोणीच्या पडलं? तू पडली होती. कशी पडली होती सांग बरं. उभी राह.
उभी राहा, पळून दाखव.
कशी पडली होती?
पळून दाखव.
पटकन.
हा, दाखव. हा.
Very good. तुम्ही पडलेच नाही जसे. झोका घेताना पडले का?
नाही.
हा?
नाही.
नाही. पानसारीचं बोंड खाल्लं. बोंड म्हणजे काय? कापूस. कापूस पाहिला? हा, त्याला तो तसं बोंड येत असतो. तर हे कशाचं पानसारी म्हणजे मला माहित नाही. पानसाबरी. लाल लाल झालं तोंड, मग ते खाल्लं तर कसं झालं तोंड? पान कोणी खाल्लं का अगोदर? लाल लाल कोण कोण झालं होतं का? पान खाल्ले तर खाल्लं होतं. हा. हो, हसता हसता मऊ गवतात लोळली. लोळली म्हणजे काय? हसता हसता गवतात लोळली म्हणजे झोपली ती गवतात. आता गवत गार वाटलं तर आपण झोपत नाही ना. एखाद्या अरे थकलो आणि गवत दिसलं तर काय करतो? लोळतो ते इकडे तिकडे. घरात लोळत नाही का तुम्ही? आई मी लोळतो थोडीशी असं इकडे तिकडे, त्याला लोळणं म्हणतात ना. जागी म्हणजे इकडे उड्या मार असं कर.